UPSCने केला गुन्हा दाखल. पूजा खेडकरांचा IAS पदाचं काय? आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. वादग्रस्त IAS Pooja Khedkar चांगलीच अडचणीत आली आहे. विविध पातळ्यांवर चौकशी सुरू असताना थेट केंद्रीय लोकसेवा आयोगाने म्हणजेच UPSCने कारवाई सुरू केली आहे. IAS Pooja खेडकरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांनी तुमची IASवर निवड का रद्द करू नये अशी नोटीस पाठवली आहे. राज्य शासनाने चौकशी सुरू केली आहे. तसेच दुसरीकडे Pooja Khedkar यांच्या आईला अटक झाली आहे. यामुळे Pooja Khedkar यांच्यावर अडचणीचा डोंगर उभा राहिला आहे. UPSCने नागरी सेवा परीक्षा 2022च्या तात्पुरत्या शिफारस केलेल्या उमेदवार पूजा मनोहर दिलीप खेडकर यांच्या गैरवर्तनाचा तपशीलवार आणि सखोल तपास केला आहे. या तपासातून Pooja Khedkar यांचे कारनामे उघड झाले आहेत. त्यांनी UPSC परीक्षा नियमानुसार दिली नाही. परवानगी असलेल्या मर्यादेपेक्षा पलीकडे जाऊन तिचे नाव, तिच्या वडिलांचे आणि आईचे नाव, तिचे फोटो, स्वाक्षरी, तिचे ईमेल ID, mobile number आणि पत्ता बदलून तिची ओळख खोटी करून फसवणूक केली. त्यामुळे UPSCने पोलिसांकडे FIR दाखल केला आहे. Pooja Khedkar यांच्यावर फौजदारी खटल्यासह तिच्याविरुद्ध अनेक कारवाई सुरू केल्या आहेत. त्यांची सिव्हिल सर्व्हिसची उमेदवारी रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस जारी केला आहे. सेवा परीक्षा 2022, नागरी सेवा परीक्षा 2022च्या नियमानुसार ही नोटीस दिली आहे. तसेच भविष्यातील परीक्षा निवडीपासून बंदी केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.